Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Hingoli Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारासाठी भाजपाचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी सक्रिय होऊन कामाला लागले असून पायाला भिंगरी बांधून बूथनिहाय, सर्कलनिहाय संवाद दौरा त्यांनी सुरू केला आहे.
भारताला एक बलशाली राष्ट्र बनवण्यासाठी आपण सर्वजण कार्य करत आहोत. यासाठी मोदी साहेबांना एक मत आपल्या Hingoli लोकसभेचे असेल हा ठाम विश्वास आहे. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम हे सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहेत. त्यामुळे बाबुराव कदम यांना सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाणीव आहे. त्यामुळे बाबुराव हे सर्वसामान्यांचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बाबुराव कदम यांच्या पाठीमागे भाजपची सर्व संघटनात्मक यंत्रणा सज्ज असल्यामुळे ते सहजपणे विजयी होतील असा विश्वास रामदास पाटील सुमठाणकर यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखालील देशाचा विकास होत आहे. सबका साथ सबका विकास या मोदीजींच्या घोषणेवर विश्वास ठेवून आम्ही कार्यकर्ते कामाला लागलो आहोत. मोदीजी पुन्हा पंतप्रधान होणार याची आम्हाला खात्री आहे. ही राष्ट्रीय निवडणूक असल्यामुळे देशहितासाठी एकमत मोदीजींना देण्याची विनंती रामदास पाटील यांनी केली आहे. NTV news Marathi, Hingoli.